संघर्ष आपल्या जीवनाला किती उत्तमरित्या घडू शकतो ते आज आपण आपल्या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. पण ज्याने संघर्ष स्वीकारला त्याने जीवनाचा, आयुष्याचा अर्थ, त्याने खरं त्याच्या जीवनाला अर्थ दिला असं समजावं लागेल. हा एका छोट्याशा कथेतून मी आज तुम्हाला समजून सांगणार आहे. ही कथा आहे एका मातीची आणि मटक्याची. तर मातीने मटक्याला विचारलं, अगदी हळूवारपणे तिने त्याला प्रश्न केला की आपण दोघेही एकाच मातीचे बनलेले आहोत, तर मग असं का आहे की मला मात्र पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जावं लागतं आणि तू मात्र त्या पाण्याला स्वतःमध्ये सामावून घेतो, स्वतःमध्ये साठवून ठेवण्याची क्षमता तुझ्यामध्ये निर्माण झाली. तर ही क्षमता, हा बदल, हा फरक आपल्या दोघांमध्ये का? मला मात्र माझं अस्तित्व पाण्यापुढे टिकवता येत नाही, माझं अस्तित्व पाण्यामध्ये वाहून जातं, माझं अस्तित्व हे मातीमोल होतं. तर असा हा फरक आपल्या दोघांमध्ये का? आपण दोघे तर एकाच मातीचे आहोत ना? तर असा हा प्रश्न जेव्हा या मातीने त्या मटक्याला केला तेव्हा ते मटकं मात्र शांत होतं. त्याने कुठच्याही प्रकारचा वादविवाद न करता अगदी हसून त्या मातीला उत्तर दिलं, अगं तू बोलतेस ते अगदी खरं आहे. मटकं मात्र शांत आणि हसून म्हणालो, हो अगदीच खरं आहे, आपण दोघेही एकाच मातीचे बनलेलो आहोत. पण तुला हे माहीत आहे का की मी तुझ्यासारखाच कमजोर होतो. मी तुझ्यासारखाच, जेव्हा मी तुझ्यासारखा माती होतो तेव्हा मी तुझ्यासारखाच कमजोर होतो. पण मी आता जसा बनलोय, जे तुला दिसतोय, त्याच्यासाठी मी जो संघर्ष झेललाय, मी ज्या पद्धतीच्या वेदना सहन केल्या त्या तुला माहीत आहे का? तर चल तर मी तुला माझ्या या संघर्षाच्या लढाईची किंवा या संघर्षामागची कहाणी मी तुझ्यासोबत आज शेअर करत आहे. तर असा हा मटक्याने तिच्यासोबत तिच्या जीवनाचा प्रवास शेअर केला. मग मला सांग, मी जेव्हा माती होतो तेव्हा मी सहजासहजी असा बनला नाही. मी माती होतो तेव्हा माझंही तुझ्यासारखंच मातीमोल शून्य असं अस्तित्व होतं. मी देखील कधी पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जाण्याची क्षमता ठेवत होतो. पण आज जी मी माझी जी क्षमता आहे, आज माझं जे अस्तित्व आहे ते सहजासहजी मला मिळालेलं नाही. त्यासाठी मला खूप काही सहन करावं लागले आहे. मी आधी खूप साऱ्या पाण्यात भिजलो देखील आहे. त्यासाठी मी आधी खूप साऱ्या पाण्यात भिजलो देखील आहे. मग मला पायाने देखील तुडवलं आहे. विचार कर, मला किती वेदना झाल्या असतील. जेव्हा मला पायांनी तुडवलं गेलं तेव्हा मला असंख्य अशा वेदना झाल्या होत्या. अगदी मला चाकांवर देखील फिरवण्यात आलं. त्या वेळेस तर मी माझी शुद्ध देखील हरपली होती. पण ज्यावेळेस मला या सगळ्या गोष्टी दिल्या गेल्या, मला अगदी कुंभाराच्या पायाखाली देखील तुडवलं गेलं. विचार कर, त्या पायाखाली तुडवण्याच्या वेदना मला किती असह्य झाल्या असतील. पण त्या वेदनांमधून मात्र मला सहनशीलता शिकली बरं का. त्या वेदनांनी मला सहनशीलतेची ताकद दिली आणि मी खूप काही सहन करायला शिकलो. प्रचंड अशा सहनशीलतेनंतर शेवटी जेव्हा माझे अस्तित्व निर्माण करण्याची वेळ आली त्या वेळेस मात्र मला आगीच्या निखाऱ्याखाली जळावं लागलं. त्या आगीच्या ज्वालांमध्ये होरपळून देखील मला बाहेर पडावं लागलं. त्या आगीच्या होरपळून अशा निघणाऱ्या ज्वालांमधून जेव्हा मी बाहेर निघालो तेव्हा मात्र माझं अस्तित्व एक सुंदर असं मटक्यात रूपांतर झालं असतं. अशी या माझ्या अस्तित्वाच्या संघर्षाची लढाई ती तुला माहीत आहे का? तुला आज आपल्यामधला फरक जाणवतो आहे, पण या माझ्या फरकामागे किंवा या माझ्या सुंदर अशा रूपामागे मी किती संघर्ष झेललाय हे तुला माहीत आहे का? तर असं हा आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची ओळख जेव्हा सुंदर अशा मटक्यात निर्माण झाली तेव्हा त्या मटक्याने त्या अस्तित्वामागची जो त्या अस्तित्वामागे ज्या वेदना सहन केल्या होत्या, जी सहनशीलता येण्याची त्याच्यामध्ये जी ताकद आली होती, त्याच्या मागे जी जो संघर्ष त्याने झेलला होता तो संघर्ष त्याने त्या मातीसोबत शेअर केला होता. असा हा मटका म्हणून जो तेव्हा निर्माण झाला त्या प्रत्येक वेदनेने मला प्रत्येक संघर्षात लढण्याची मजबूती दिली. पाण्याला लढण्याची, पाण्यासोबत लढण्याची किंवा पाण्याला साठवून ठेवण्याची ताकद माझ्यामध्ये निर्माण केली. स्वतःला टिकवून ठेवण्याची, माझे जे अस्तित्व आहे ते टिकवून ठेवण्याची ताकद मला या संघर्षातून मिळाली. त्यामुळे मी आज पाण्याला माझ्या स्वतःमध्ये साठवून ठेवत आहे आणि स्वतःमध्ये इतकं काही सामर्थ्य मला मला त्यातून मिळालं आहे की मी संघर्षाशिवाय यशाचे सौंदर्य किती सुंदर आहे ते देखील मी आज अनुभवू शकलो आहे. तर असा हा संघर्षाचा प्रवास मला अगदी सुंदर अशा सौंदर्य, उत्तम अशा मटक्याच्या सौंदर्याकडे घेऊन गेलाय. तर जीवनात जर कितीही कठीण प्रसंग आले, जर जीवनात कठीण प्रसंग नाही आले तर आपण आपल्या जीवनाला आकार देऊ शकत नाही. तर असा हा आपण कधीच आपला कणखर असा प्रवास कधीच बनवू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक प्रसंग हा आपण अधिक कणखर मजबूत बनवत असतो आणि त्या प्रसंगाला मजबूत बनवण्यासाठी जीवनामध्ये आपला हा जो संघर्ष असतो तोच आपल्याला आकार देत असतो, तोच आपल्याला घडवत असतो. अशा छोट्याशा दोन अशा सं व्यक्तिमत्व माती आणि मटकं या दोघांच्या सं संभाषणातून आपल्याला सिद्ध झाले की संघर्ष जीवनामध्ये किती महत्त्वाचा असतो आणि संघर्षानंतर मिळणाऱ्या आपल्या जीवनाला जो आकार मिळतो तो खरंच किती सुंदर असू शकतो. त्यासाठी प्रत्येकाने जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी संघर्षाची तयारी आधी ठेवा आणि कुठल्याही यशस्वी व्यक्तींच्या मागे खूप मोठा संघर्ष दडलेला असतो हे नेहमी लक्षात ठेवा. फक्त एखाद्या व्यक्तिमत्वाला पाहून त्याच्यावरती भाव प्रभावित होऊन त्याच्यासारखं बनायचं म्हणून फक्त बनायचं असं मनात गृहीत धरू नका. त्याच्या मागचा त्याचा जो संघर्ष त्याने झेललेला असतो तो संघर्ष जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे ते खूप सारा इतिहास दडलेला असतो, त्याच्या संघर्षाच्या अनेक कहाण्या दडलेल्या असतात. तर त्या कहाण्या आपल्याला आधी जाणून घ्यायच्या आहे. त्यांनी त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी किती मोठा त्याग केला आहे किंवा किती संघर्ष त्यांच्या जीवनामध्ये आले. तर अशा संघर्षाच्या लढाईतूनच आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात आणि ज्याने हा संघर्ष स्वीकारला, बऱ्याचदा अनेक त्या मटक्याला जेव्हा अनेक वेदना झाल्या तर जेव्हा त्याला तापवण्यात आलं तेव्हा तो फुटून त्याचा संघर्षाचा कुठेतरी थांबू शकत होता, त्याच्या होणाऱ्या वेदनांना कुठेतरी फुल स्टॉप देऊ शकत होता, पण त्याने असं नाही केलं. त्याने शेवटपर्यंत आपल्याला आपल्यावर होणाऱ्या वेदना ह्या सहन केल्या आणि त्यामुळे त्याला असं सुंदर असं मटक्याचं रूप त्याला त्याच्या जीवनामध्ये त्याला मिळालं. तर असा हा मातीचा प्रवास, मातीपासून पाण्याला वाहून नेण्याच्या त्याच्या त्या अस्तित्वाला अगदी त्याच पाण्याला स्वतःमध्ये सामावून साठवून ठेवण्याची क्षमता निर्माण करण्याची प्रेरणा देतो. तर असा ह्या छोट्याशा संघर्षाच्या कथेतून तुम्हाला आजचा संघर्ष जीवनासाठी किती महत्त्वाचा असतो ते आपण जाणून घेतले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा एखाद्या छोट्याशा कथेसोबत किंवा एखाद्या छोटासा विषय घेऊन जीवनावर आधारित किंवा एखाद्या नात्यांसंबंधात, सामाजिक जीवनावर आधारित एखादा विषय घेऊन लवकरच आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.